आपण पाहत आहात KS NEWS MARATHI.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्हसपेठचे लोकनृत्य स्पर्धेत घवघवीत यश, तालुका स्तरासाठी निवड. जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या वतीने केंद्रस्तरीय लोकनृत्य स्पर्धा वळसंग येथे आयोजित करण्यात आली. या स्पर्धेत जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा व्हसपेठ शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. त्यामध्ये इयत्ता सहावी ते आठवी मोठ्या गटातून लोकनृत्य स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला. नृत्यात सहभागी विद्यार्थी विद्यार्थिनींची नावे पुढीलप्रमाणे: कुमारी मयुरी महादेव उबाळे, कुमारी प्रीती कुमार कांबळे, कुमारी साक्षी ईश्वर लेंगरे, कुमारी सृष्टी संजय वालेकर, कुमारी धनश्री थोरात, कुमारी स्वाती सर्जेराव हुवाळे, कुमारी साक्षी जाधव, कुमारी आकांक्षा युवराज कांबळे, कुमारी राधिका सुनील केंगार, कुमारी अंकिता संजय हुवाळे, कुमार श्रेयस साळुंके. विद्यार्थ्यास शाळेचे मुख्याध्यापक Kondiba Mane sir, Pralhad Huwale sir, Prakash Mali sir, Dayanand Rajput sir, Pandurang Chavan sir, Arjun Jadhav sir यांचे मार्गदर्शन लाभले. तालुकास्तरीय स्पर्धेसाठी निवडीबद्दल लोकनृत्य स्पर्धेत सहभागी विद्यार्थिनींवर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
KS NEWS MARATHI चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.